येतो का आवाज? शाक्यमुनी सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वभूषण बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवांच्या विश्ववंदनीय आदर्श कार्यांना प्रथम अभिवादन करून विज्ञाननिष्ठ अशा बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार या देशामध्ये करणारी बौद्धांची एकमेव मातृधम्म शिखर संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष चैत्यभूमीचे शिल्पकार आम्हा बौद्धाचार्यांचे जनक चैत्यभूमीचे शिल्पकार सूर्यपुत्र भैयासाहेब भीम यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या सुद्धा मंगल अशा धम्मकार्याला पंचांगवंदन. या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक बाबासाहेबांच्या सुनबाई महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या सुद्धा पंचेचाळीस वर्षाच्या अखंड धम्मसेवेला पंचांगवंदन. या संस्थेचे राष्ट्रीय trustee chairman doctor Harish Ravalia, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि अखिल भारतीय समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या सुद्धा धम्ममंगल कार्यालया या ठिकाणी पंचांगवंदन करतो. जळगाव तालुका जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत जळगाव तालुका शाखेनं जे दहा दिवसाचं श्रामणेर प्रवज्जा बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं, या शिबिराचे श्रामणेर संघाचे उपाध्याय व माझेही उपाध्याय पूजनीय भदंत दीपंकरजी महाथेरो यांना आणि त्यांच्या श्रावक संघाला या ठिकाणी पंचांग वंदन करतो. या श्रामणेर संघाला दहा दिवस निवासी केंद्रीय शिक्षक म्हणून त्यांनी हा वर्ग सांभाळला ते महाराष्ट्र राज्याचे संघटक आमचे मार्गदर्शक आदरणीय के वाय सुरवाडे गुरुजी, तद्वत ज्यांच्या हस्ते या संपूर्ण सोहळ्याचं उद्घाटन झालं ते जळगाव जिल्हा पूर्व शाखेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी वानखडे गुरुजी, तद्वत सर्वांची नावं घेण्यात मला वाटतं उशीर होईल. सर्व उपस्थित जिल्ह्याचे पदाधिकारी, सर्व तालुक्यांचे पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी हा श्रामणेर शिबिराचा सांगता समारोह संपन्न होतोय आणि त्याला मार्गदर्शन करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी मला स्मरण होत आहे की या जळगाव शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभेची पताका आपल्या खांद्यावर घेऊन ज्यांनी या संस्थेचा प्रचार आणि प्रसार केला ते दिवंगत धम्मदूत तायडे साहेबांचं स्मरण मला होतंय की तायडे साहेब हा सोहळा पाहण्यासाठी हवे होते, कारण त्यांची मनीषा होती की या जळगाव शहरामधली भारतीय बौद्ध महासभा ही स्ट्रॉंग झाली पाहिजे, ही शाखा हा युनिट स्ट्रॉंग झाला पाहिजे आणि तो युनिट ती शाखा स्ट्रॉंग झालेली आहे पण ते आज आपल्यात नाहीये, म्हणून मला त्यांची आठवण होते. या जळगाव तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय राजेजी इंगळे गुरुजी अतिशय कमी कालावधीमध्ये त्यांनी तालुका शाखेचं नेतृत्व त्यांच्याकडे आल्यानंतर या तालुका शाखेला अधिकाधिक गतिमान करण्याचं काम केलं.
महिला शिबिराच्या माध्यमातून असेल आणि या श्रामणेर शिबिराच्या माध्यमातून असेल. कारण श्रामणेर शिबिरातील मनोगत ऐकताना वारंवार एक शब्द ऐकायला मिळाला की अमुक अमुक पदाधिकारी मला इथे भेटला, त्यांनी मला कल्पना दिली, अमुक अमुक पदाधिकारी मला तिथे भेटला, त्यांनी मला कल्पना दिली. याचा अर्थ या तालुका शाखेचे संपूर्ण पदाधिकारी प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी या संस्थेचं काम करत आहेत याची ती पोचपावती आहे. या ठिकाणी तालुका शाखेचं मी जिल्हा शाखेच्या वतीनं अभिनंदन करतो की खूप सुंदर असं श्रामणेर शिबिर या ठिकाणी आपण संपन्न करून दाखवलं आणि या शिबिराची पोचपावती ही प्रशिक्षणार्थींच्या मनोगतातून गुरुजी मिळत असते. जे मनोगत त्यांनी व्यक्त केलं त्या मनोगतातून तुमच्या कार्याची, तुमच्या कार्यक्रमाची यशस्वीता काय आहे ते सगळ्यांच्या निदर्शनास या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी प्रशिक्षणार्थींना मी याचना करेल, विनंती करेल की आपण बुद्धपुत्र आज आहात, आपलं जीवन उतरवल्या जाईल. दशशिलातून बाहेर आल्यानंतर पंचशील धारण करून आपल्यामध्ये हा बाबासाहेबांच्या धम्मसंस्थेचा विचार शेवटच्या माणसापर्यंत न्यायचा आहे. तुम्हाला बौद्धाचार्य व्हायचं आहे. भारतीय बौद्ध महासभा हा माणसं घडवण्याचा कारखाना आहे आणि माणसं घडवली जातात, माणसं शिकवली जातात. त्याचं उत्तम उदाहरण आम्ही आहोत. आम्ही काही कुठून शिकून नाही आलो, आम्ही अशाच प्रक्रियेमधून गेलेलो आहोत, तेव्हा इथे कुठे बोलायला शिकलो आहोत आणि तुम्ही असं अजून चांगलं बोलाल. ही प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेतून गेल्यानंतर बाबासाहेबांच्या धम्मसंस्थेने तुम्हाला जो सन्मान दिला, तुम्ही सांगितलं की ऐंशी वर्षाच्या आजीनं आमचे पाय धुतले, त्याचं कारण होतं भारतीय बौद्ध महासभा ही कोणी आयाराम गयारामने स्थापन केलेली संस्था नाहीये, ही परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संस्था आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून हे शिबिर या दिवशी संपन्न होत असताना अरहंतत्वाची ध्वजा तुमच्या खांद्यावर आहे. तथागत बुद्धाने त्याचा धम्मसंस्था स्थापना केल्याच्या नंतर या देशामध्ये, या भूमंडलावर थेर आणि थेरींची एक आकाशगंगा निर्माण केली, ज्या आकाशगंगेमध्ये राजापासून ते रंकापर्यंत सर्व लोक होते. आणि तो बुद्धकाळातला इतिहास, ज्या बुद्धकाळामध्ये भिक्खू संघ भोजनासाठी जात होता, राजे महाराजे त्यांना आमंत्रित करत होते, त्यांची पूजा बांधत होते, त्यांचं स्वागत करत होते. तो पंचवीसशे वर्षापूर्वीचा इतिहास तुम्ही आज दहा दिवसामध्ये या ठिकाणी अनुभवला असेल. आणि भारतीय बौद्ध महासभा गत वैभवाला वर्तमानामध्ये कसं निर्माण करता येईल याच्यावरती काम करते आहे. बुद्धकाळ इथे निर्माण व्हावा याच्यासाठी भारतीय बौद्ध महासभा काम करते आणि तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी घडवते आहे, तुमच्यावरती वेळ देते आहे, तुमच्यावरती खर्च करते आहे. तुम्ही मात्र असं करू नका, इकडे शिकायचं आणि तिकडे जाऊन काम करायचं. नाही तर मग मला आता खूप काही यायला लागलं, माझं लग्न मी माझ्या नियमाने लावीन, माझा विधी मी माझ्या नियमाने लावेल, असं अजिबात कुणी करता कामा नाही.
भारतीय बौद्ध महासभा ही अनुशासनप्रिय संस्था आहे. या संस्थेमध्ये अनुशासनाला खूप मोठं महत्व आहे आणि म्हणून अनुशासन असल्यामुळे ही संघटना एक संघ, एक छत्री अंमलाखाली आंबेडकरी कुटुंबाच्या नेतृत्वाखाली ती काम करते आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्याच्या आधी या देशामध्ये बौद्ध होते न होते अशातला काही भाग नव्हता. तिथे बौद्ध लोक होते, काही बौद्ध लोकांच्या संघटना संस्था सुद्धा होत्या. देवप्रिय बाली या संस्थेचे सचिव होते. महाबोधी सोसायटी या ठिकाणी धम्मप्रचार आणि प्रसाराचं काम करत होती. या सोसायटीचे महासचिव असलेल्या देवप्रिय बाली बाबासाहेबांना दिल्लीला त्यांच्या राहत्या घरी भेटायला गेले आणि त्यांनी बाबासाहेबांना एक प्रस्ताव ठेवला की बाबासाहेब, तुम्ही जर बौद्ध धम्म स्वीकारणार आहात तर बौद्ध धम्म तुम्ही महाबोधी सोसायटीच्या अंतर्गत स्वीकारावा. पण बाबासाहेबांनी हा प्रस्ताव धुडकावून लावला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या नागभूमीमध्ये बौद्ध धर्म स्वीकारला. तो दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून स्वीकारला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना पाच मे एकोणीसशे चोपन्न ला केली. जे बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धर्माला एवढं स्वीकारण्याला एवढं महत्व देतात, त्याच्या आधी बाबासाहेब आंबेडकर दीड वर्ष आधी या संस्थेची स्थापना करतात एकोणीसशे चोपन्न ला आणि धम्म छप्पन ला स्वीकारतात. म्हणजे बाबासाहेबांच्या जीवनामध्ये धम्म स्वीकारणं जेवढं अत्यंत महत्वाचं होतं तेवढंच या संस्थेची संस्थापना आणि या संस्थेला दिलेली दहा उद्दिष्ट ही नवबौद्धांसाठी काम करण्याची संकल्पना बाबासाहेबांची किती महत्वाची असेल ही आपण समजून घेतलं पाहिजे. ती मातृधम्म शिखर संस्था आहे. या संस्थेला वाढवण्यासाठी, या संस्थेचा विचार समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत नेण्यासाठी मी प्रशिक्षित झालेलो आहे, उद्या मी बौद्धाचार्य होणार आहे, हा संकल्प तुमच्याकडे असला पाहिजे. कारण ही आमची मातृधम्म शिखर संस्था आहे. तिथे आमच्या समाजामध्ये अनेक लोक तयार झाले, स्वतःच्या नावाने संघटना काढताय, प्रतिष्ठानं काढताय, धम्म सांगताय, चांगलं काम आहे, करावं त्यांनी, आमचा विरोध नाही. पण आम्ही जो खा झेंडा आमच्या खांद्यावर घेतलाय हा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला संस्थेला जिवंत ठेवण्यासाठी आणि जी दहा उद्दिष्ट बाबासाहेबांनी दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाला ठरवून दिलेली आहे, त्या दहा उद्दिष्टांमध्ये ह्याही एक उद्दिष्ट आहे, भिक्खू संघ तयार करणे आणि भिक्खू संघाचा प्रदर्शन समाजामध्ये करायचंय. आज पूजनीय भंतेजी संघ भारतीय बौद्ध महासभेच्या भिक्खू संघाचे सदस्य आहेत. या भिक्खू संघाची संख्या आम्हाला वाढवायची आहे आणि म्हणून आपण अशा पद्धतीची शिबिरं या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये घेतोय. मला आनंद होतोय की जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचं गुरुजी हे चौथं शिबिर आहे. नवीन कार्यकारिणी अस्तित्वात आल्यानंतर आदरणीय रवींद्रजी वानखेडे गुरुजींच्या नेतृत्वात बोदवड तालुका, नंतर मुक्ताईनगर तालुका, रावेर तालुका, चोपडा तालुका आणि जळगाव तालुका, पाचवं शिबिर म्हणजे सरासरीपेक्षा त्रैमासिक एक शिबिर होत आहे वर्षभराला असं आपल्याला म्हणता येईल. हे सगळं तुमच्या आपल्या सर्वांच्या मेहनतीचं, कष्टाचं हे फळ आहे. आणि म्हणून अशा शिबिरांची आवश्यकता का आहे? एका मिनिटात सांगेल की भदंत नागसेनाला मिलिंद राजाने एक प्रश्न विचारला की हे भदंत, बुद्धाने प्रतिपादन केलेला धम्म केव्हा विलयास जाईल, केव्हा नष्ट होईल? त्यावेळेला भदंत नागसेनांनी जे उत्तर दिलं ते खूप मोठं महत्वाचं होतं. भदंत नागसेन मिलिंदाला म्हणतात की हे राजन, बुद्धाने प्रतिपादन केलेला धम्म तेव्हाच विलयास जाईल जेव्हा धम्माची मांडणी करणारे चुकीच्या पद्धतीनं मांडणी करतील आणि आचरण करणारे चुकीच्या पद्धतीनं आचरण करतील. आणि चुकीची मांडणी होऊ नये आणि चुकीचं आचरण होऊ नये म्हणून याच्यासाठी भारतीय बौद्ध महासभा चाळीस विषयाचं ज्ञान विविध व्याख्या त्यांच्या मुखातून या ठिकाणी मांडते. कारण धम्माची मांडणी चुकीची व्हायला नको. काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंतच्या बौद्धांचा विधी संस्कार एक पाहिजे. बौद्धांची बौद्धांचं तत्वज्ञान सारख्या भाषेत मांडलं गेलं पाहिजे, सारख्या लयमध्ये विधी संस्कार झाला पाहिजे, तेव्हा हा धम्म चिरकाल टिकेल. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभा अशा पद्धती शिबिरं घेते. आपणही नवीन श्रामणेर शिबिर घेण्यासाठी प्रयत्न करावा. आपली येत्या येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये परीक्षा होईल, त्या परीक्षेसाठी आपण अभ्यास दहा दिवसात जे संग्रह केलेला आहे याचा अवांतर अजून पुस्तकांचा संदर्भ घेऊन आपण अभ्यास करावा आणि ऑक्टोबरमध्ये बौद्धाचार्यांची परीक्षा देऊन आपण जास्तीत जास्त गुणांनी त्यामध्ये पास व्हावं आणि बौद्धाचार्य व्हावं. बौद्धाचार्य होण्याच्या आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. विनंती आहे की या ठिकाणी संघ गुरुजी अध्यक्ष कितीच आहे? पंचवीस पंचवीसचे पंचवीस प्रशिक्षणार्थी परीक्षेला आले पाहिजे. या ठिकाणी विनंती आहे की आपण बौद्धाचार्याची परीक्षा द्या, परीक्षा पास व्हा आणि बौद्धाचार्य म्हणून संस्थेचं काम करा. यात मनपूर्वक शुभेच्छा आपल्याला देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.